लेखणीची धार आणि जनतेचा आधार. आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महिलांनी घेतले स्वसंरक्षणाचे धडे. कोल्हापूर, आठ मार्च. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिलांना सक्षम बनवण्यासाठी Wushu Association of Kolhapur District, Mahavir Garden Nature and Music ग्रुपच्या वतीने सोमवार दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महावीर गार्डन येथे कलेक्टर ऑफिससमोर कोल्हापूरमध्ये महिलांसाठी एक दिवसीय मोफत स्वसंरक्षण कार्यशाळा घेण्यात आली. या प्रशिक्षणात रस्त्यावर, अनोळखी ठिकाणी, बस, रेल्वे आदी ठिकाणी अचानक होणारे हल्ले, अशावेळी प्रसंगावधानात स्वतःचा बचाव कसा करायचा, तसेच महिलांच्या असणाऱ्या सामग्री, उदाहरणार्थ खेकडा पिन, सेफ्टी पिन, पिण्याची बॉटल, पेन, ओळखपत्र, हातातील कडे यांचा वापर करण्याची तंत्रे मुख्य प्रशिक्षक सतीश वडणगेकर, रोहित काशीद, डॉक्टर दिव्या खराटे, निरुपमा देसाई, हर्षदा महाडिक, पल्लवी तेली, आकांक्षा जाधव यांनी प्रशिक्षण दिले. या प्रशिक्षणात डॉक्टर, इंजिनियर, वकील, शासकीय अधिकारी, शिक्षिका, गृहिणी महिलांनी सहभाग घेतला. या शा कार्यशाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याने या कार्यशाळेचे विविध शाळांत प्रशिक्षण घ्यावे अशी प्रेरणाही कार्यशाळेतून मिळाली.